नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने कटाची आमटी करणार आहोत. अशा प्रकारची आमटी नगर जिल्ह्यामध्ये कांदा भाजून करतात, तर ती रेसिपी आपण दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, कांदा एक भाजून घ्यायचा आहे, असा बारीक चिरून घेतलेला आहे उभा, आणि खोबरं तुकडे करून घेतलेले आहे. तर खोबरं आपण मिक्सरमध्ये आधी कच्चंच बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, खोबऱ्याचे तुकडे शिल्लक राहत नाही व ते छान वाटल्या जातात नुसतं खोबरं वाटल्यावर. आणि वाटून झाल्यानंतर ते आपण तव्यावर भाजून घेणार आहे. तर असं केल्याने खोबरंही पटकन भाजतं व बारीक पण छान होतं. चला तर मग कांदा आपण भाजून घेऊया चांगला. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. येत्या होळीला अशी कटाची आमटी म्हणजेच याला नगर जिल्ह्यामध्ये सार म्हणतात, असं तुम्ही करून बघा, खूप छान टेस्ट लागते. हे बघा, असं खोबरं बारीक करून घेतलं की पटकन भाजल्या जातं, अजिबात वेळ लागत नाही व खोबऱ्याचे तुकडे शिल्लक राहत नाही. बघू शकता, छान असं भाजून झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे, तरी खोबरं भाजल्या जाते. कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता थोडा फोडणीसाठी ठेवायचा आहे आणि थोडा वाटणामध्ये घालायचा आहे. विड्याची पानं दोन तीन, खूप छान चव लागते ह्यानी. गरम मसाला एक चमचा भरून, ओवा एक चमचा, हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कढईमध्ये तेल घालायचं आहे, कढीपत्ता, वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान छान रेसिपी व सोप्या रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. होळीसाठी नक्की करून बघा ही रेसिपी, खूप छान आणि वेगळी टेस्ट लागते. पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर येळवणी म्हणजेच डाळीचं शिजवलेलं पाणी घालायचं आहे. हवं तेवढी आपल्याला पाणी घालून क्वांटिटी वाढवायची आहे. गरम पाणी घालायचं आहे म्हणजे छान चव लागते. चवीनुसार मीठ. ही कटाची आमटी भाताबरोबर अप्रतिम लागते, त्यामुळे नक्की करून बघा या होळीला. होळीला सर्वांना शुभेच्छा. व रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आमटी तयार. वरून कोथिंबीर घालायची आहे. गरम गरम भाताबरोबर किंवा तुम्ही नुसती वाटीनी प्यायला सुद्धा ही आमटी खूपच छान आणि चविष्ट अप्रतिम लागते. एक पाच मिनिटं छान अशी उकळी येऊ द्यायची. वास खूप छान येतोय. आमटी तयार. आणि हो, रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.